विद्यार्थी मित्रांनो, अभ्यासाच्या वेगवेगळ्या पद्धतीचा अभ्यास करणं अतिशय गरजेचं असते. तुम्हाला कोणती पद्धत अधिक आवडेल आणि मग तुमचा अभ्यास गतीनं होईल सांगता येणार नाही, ते तुमच्यावर डिपेंड करते. म्हणून वेगवेगळ्या अभ्यास पद्धतीचा अभ्यास पहिल्यांदा करा, समजून घ्या आणि मग तुम्हाला जी पद्धत अधिक योग्य वाटेल त्या तो त्या विषयाचा अभ्यास करताना ती बद पद्धत जर अधिक चांगली वाटेल त्या पद्धतीचा अवलंब करा. अभ्यास करताना त्याचा फायदा होईल आणि यश मिळेल. आता सर्वसाधारणपणे अभ्यास कसा केला जातो? पुस्तक घ्यायचं, वाचायचं, त्याचे नोट्स काढायचे आणि राहील तेवढं लक्षात राहील, अशी एक पद्धत आहे. पण ह्या या पद्धती एकच एक पद्धत वापरले ना बरं कधी कधी बोर होत असतं. त्यामुळे मनाला जरा काय नाविन्य आवडत असते, मनाला वेगळं थोडासा चेंज हवा असतो. तर तुम्ही थोडासा अभ्यासाच्या पद्धतीत चेंज करून बघितला तर त्याचा खूप फायदा होतो. त्यामुळं आज आपण काही मुद्दे तुमच्या समोर मी ठेवणार आहे. एक उदाहरण पहिल्यांदा देतो आणि आपण पुढे जाऊया. मग आता एक सर्व बघा, सर्वत्र असं वाळू दिसते तुम्हाला, वाळवंटात गेलात तुम्ही असं समजा आणि सपाट असं आहे, सर्वत्र वाळू आहे, तिथंच कुठे झाड नाही, उंच खा किंवा बतकल, उंच आणि खोल असं काही नाही, तिथे काही मोठमोठ कोणते दगडं नाहीत, काही नाही, प्लेन आहे एकदम असं गृहीत धरा. आणि तुम्हाला तिथं ने नेण्यात आलं आणि सांगण्यात आलं की इथं सोन्याचं नाणं, थोडं समोर नेलं मध्ये वाळू, इथं सोन्याचं नाणं पुरून ठेव. आणि मग तुम्हाला घेऊन आले इकडे परत, आणि परत दुसऱ्या दिवशी सांगितलं की आता हे सोन्याचं नाणं शोधा. आता तुम्ही सर्वत्र सारखंच दिसते, तुम्ही ते कसं शोधणार आहात? मागे बघा वाळू, पुढे बघा वाळू, इकडे बघा वाळू, तिकडे बघा वाळू, चोहो बाजून वाळूच आहे आणि दिसल तिथपर्यंत वाळूच आहे. आता तुम्हाला कुठं ठेवलंय, कसं कसा कसं शोधणार ते आता?
तर तिथे काहीतरी संबंध जुळवावा लागेल. मग तुम्ही जिथं समजा जिथून निघाला होतात त्या वाळूमध्ये जायला, सम समजा ते समुद्रातली वाळू आहे आणि मग त्या काठावरून कोणत्या दिशेने निघाला होता तुम्हाला दिशा लक्षात ठेवायला लागेल, दिशेचा संबंध लावावा लागेल. लक्षात आलं? कुठून निघाला होता ते ठिकाणाचे खून काहीतरी लक्षात ठेवावं लागेल. ते पुन्हा त्याचं अंतर लक्षात ठेवावं लागेल, कारण तिथं कुठंच काही नाही. अंतर किती तुम्हाला ती लक्षात ठेवायची अगोदरच माहीत पाहिजे. आणि अंतर किती पावलावर आहे ते तुमच्याच पावलं मोजून त्या त्या अंतरावर तिथपर्यंत तुम्हाला जावं लागेल आणि त्या दिशेनं जावं लागेल. आणि जिथून तुम्ही त्या दिवशी गेला होतात तिथून तसं जावं लागेल. हा ही एक लक्षात ठेवण्याचा एक पद्धत आहे, ते लिंक लिंक मेथड याला म्हणतात. आणि समजा तुम्हाला त्या ठिकाणी अशी एक तुम्हाला संधी दिली की तुम्ही लक्षात ठेवण्यासाठी कशाचा तरी आधार घेऊ शकता हे पुरत असताना. समजा त्या ठिकाणी तुम्ही ते सोन्याचं नाणं पुरलात आणि एक मोठी काठी खोल रोवून त्याला एक झेंडा लावला आणि सकाळ तुम्हाला परत आणल्या गेले तर त्या ठिकाणी कुठे आहे सोन्याचं नाणं, तर तुम्ही कशाशी संबंध जोडाल? त्या जागेचा तुम्हाला लक्षात ठेवायची गरज नाही आता. म्हणजे जिथं खोल रोवला होता त्याला तिथं झेंडा आणि ती काठी तेवढं लक्षात आहे, काठीच्या झेंड्याच्या खाली बा झेंड्याच्या खाली ते मी ठेवलेलं आहे. मग तुम्हाला झेंडा लक्षात झाला की ते कुठे तुम्ही सोन्याचं नाणं पुरून ठेवला होता ते लक्षात येते. तसं ही पद्धत अतिशय महत्त्वाची आहे की कोणताही अभ्यास करत असताना या पद्धतीने संबंध लावून जर बघितलं, संबंध जोडून जर बघितलं त्या विषयाशी, आता एक तुलना करून एक बघता येते. आता तुलना करून बघता येते. आता विषय असा आहे, तुम्हाला तुम्ही चरित्र अभ्यासायचं आहे, चरित्र अभ्यासायचं आहे, मग तुम्हाला दोन चरित्राचा अभ्यास करायचा आहे. समजा आपण कोणत्याही महापुरुषांचं तुम्ही उदाहरण घेऊ शकता. पहिले एक चरित्र वाचलं आणि दुसरं एक चरित्र वाचलं. आता त्याची त्या पहिल्या महापुरुषांची आणि या महापुरुषांमध्ये काय साम्य आहे हे लिहून काढा.
मग त्यांच्या निर्णय घेण्यामध्ये काय साम्य आहे, विचार करण्यामध्ये काय साम्य आहे, त्यांची कार्यशैली कशी आहे, ते प्रेमळ बोलतात का, वगैरे वगैरे. हे जे काही समान मुद्दे आहेत ते लिहून काढा. म्हणजे हे समान मुद्द्यावरून तुम्हाला एकदा ते मुद्दे तुम्ही लक्षात ठेवले की मग त्या संदर्भामध्ये जे काही तुम्ही वाचन कराल, काही कोण्या प्रसंगी त्या व्यक्तीने कसा निर्णय घेतला, या व्यक्तीने कोण्या प्रसंगी कसा निर्णय घेतला, सकारात्मक निर्णय घेतला का नकारात्मक निर्णय घेतला, हे सगळे पॉईंट्स लिहून घ्या एक एक आणि त्याच्यासमोरचा थोडीशी माहिती त्याच्यासमोर लिहा. आणि दोघा एकाच वेळी दोन्ही विषयाचा अभ्यास होतो, त्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा दोन्ही चरित्र वाचून काढावे लागतील आणि मग संबंध जोडायचा. संबंध जोडत असताना, तुलना करत असताना साम्य पहिल्यांदा. दुसरी गोष्ट भेद, त्यांच्या आणि भेद फरक त्यांच्या त्या चरित्रका चरित्राचा जो नायक आहे त्याच्यामध्ये आणि या चरित्र नायकामध्ये, दोन चरित्र नायकामध्ये काय फरक आहे तो फरक लिहायचा. ही एक मेथड जर वापरली तर मग फरक, अरे हा फरक आहे त्यांच्यात आणि हा फरक आहे, म्हणजे यामुळं काय होते, फरक शोधण्यामध्ये, साम्य शोधण्यामध्ये तुम्ही इन्व्हॉल्व व्हाल ते, आणि इन्व्हॉल्व होऊन केलेला अभ्यास हा अधिक लक्षात राहत असतो. तुम्ही त्याच्यामध्ये सक्रिय अभ्यास म्हणतात त्याला, झालं. हा एक प्रकार. दुसरी गोष्ट, तुम्ही काळ बदलून बघा त्या व्यक्तीचा. आता उदाहरणार्थ आता छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र तुम्ही वाचत, छत्रपती शिवाजी महाराज जे आपला आराध्य दैवत आहे, महाराजांचं चरित्र वाचलं आणि काळ बदलून बघा, महाराजांचा काळ आणि आता महाराज आज असते तर मग तेव्हा घोड्यावर जात होते, आज घो घोड्यावर गेले असते का? म्हणजे तुम्हाला हे मी का सांगतोय असं की एकच एक पद्धतीनं तो वाचत बसलात तर ते एवढं लक्षात राहणार. मग आज कशाने गेले असते? विमानाने गेले असते. आज कोणतं आज कोणतं शस्त्र वापरलं असतं त्यांनी? तुम्ही प्रश्न येऊ शकते, शस्त्र वापर पेन वापरले असू शकते. आज शस्त्र वापरण्याची परवानगी लोकशाहीमध्ये असते असते का? असं तुमचा विचार. एकाच वेळी दोन गोष्टीचाही अभ्यास होऊन जातो मग तुमचा. म्हणजे तत्कालीन शासनव्यवस्था कशी होती आणि आजची शासनव्यवस्था कशी होती हाही अभ्यास व्हायला मदत होते तुम्हाला. लक्षात आलं? तर काळ बदलून बघा.
किंवा त्यांनी घेतलेले काही निर्णय निर्णय जर सकारात्मक निर्णय घेतला आणि आता घेतलेला त्यांनी घेतलेला निर्णय त्या तो निर्णय घेतला नसता तर काय झाला असता, अशी एक विचार करून बघा. निर्णय घेतला म्हणून तसं घडलं आणि निर्णय घेतलाच नसता, जो असं व्हायचं तसं होऊ दे म्हणले असते तर कसं झालं असतं? लक्षात आलं? म्हणजे अशा पद्धतीनं इन्व्हॉल्व होऊन आणि त्याचा सहसंबंध जोडून जर तुम्ही अभ्यास केलात तर त्याचा फायदा व्हायला मदत होते. आणखीन एक गोष्ट, तुम्ही दोन चरित्र वाचतात, हे एक चरित्र वाचतायत, एक चरित्र वाचून झालेलं आहे आणि दुसरं चरित्र तुम्ही वाचतायत. आता पहिल्या महापुरुषांचं बालपण, पहिल्या महापुरुषांचं बालपण वाचाय, बालपण हा चॅप्टर वाचणं सुरू आहे. दुसऱ्या महापुरुषांचं बालपण वाचताना तुम्ही असा विचार करायचा, त्याच्या लिंक त्या महापुरुषाशी लिंक लावून बघायचं तुम्ही. या महापुरुषाची परिस्थिती चांगली होती आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या काय होतं, त्या महापुरुषांना अस्पृश्यतेचा त्रास झाला नाही, या महापुरुषाला अस्पृश्यतेचा त्रास झाला. लक्षात आलं? म्हणजे दोन्हीमध्ये काय, म्हणजे ते वाचत असताना अशी तुलना करत जा, म्हणजे ते ते चित्रही थोडं डोळ्यासमोर आणत जा, त्याचा मागचा मागच्या चरित्राचा आणि या चरित्राचा थोडासा संबंध असा जोडून जर बघितला तर अधिक तुम्हाला ते लक्षात राहायला एक मदत होऊ शकते. दुसरी गोष्ट, असा जसा ह्या व्यक्तीचा संबंध आहे तसाच त्या घटना, काही घटनांचा या घटनेचा आणि त्या घटनेमध्ये काय साम्य आणि काय फरक आहे. कधी कधी एखादी घटना घडल्यानंतर पोलीस प्रशासन काय करते, त्या याच्यामध्ये वापरलेले शस्त्र, एखादा बॉम्बस्फोट झाला, या बॉम्बस्फोटाच्या वेळेस त्या ठिकाणी वापरलेले त्याची तीव्रता, त्याचं सगळं काय त्या ठिकाणी काही शस्त्र सापडले असतील ते शस्त्र, आणि पूर्वी आत्ताची घटना आणि पूर्वी तशीच एक घटना घडलेली आहे तेव्हा सापडलेले गुन्हेगार आणि आत्ताच जी घटना घडलेली आहे त्या घटनेचा मध्ये जी घटना करण्याचा जो काही पद्धत आहे त्या पद्धतीचा सगळा अभ्यास करते आणि त्या दोन्हीची तुलना करून ते गुन्हेगार शोधण्याचा प्रयत्न करतात. तर तुम्ही त्या एखादी घटना वाचत आहात तर ते ती घटना वाचत असताना पूर्वी घटना तुम्ही जी वा ऐकलेली आहे, वाचलेली आहे, त्याचा आणि याचा संबंध जर जोडून बघितला, ही कशी वेगळी आहे आणि कसं कशी त्या घटनेत आणि या घटनेत काय साम्य आहे असं बघितल्यानंतर दोन्ही घटनेचा अभ्यास व्हायला मदत होते. त्याचं रिव्हिजन होऊन जाते आणि याचा अभ्यास होते. सुरुवातीला काही घटना आहेत, प्रसंग आहेत आणि त्या व्यक्तीचं काय महत्त्व आहे, या व्यक्तीचं काय महत्त्व आहे, त्या व्यक्तीच्या कार्यामुळे कोणा कोणाला कसा फायदा झाला, या कोण व्यक्तीच्या कार्याचा कोणाला कसा फायदा झाला, म्हणजे त्यांचे इम्पो महत्त्वसुद्धा आपल्याला या निमित्तानं अधोरेखित करता येऊ शकते. आणि त्यामुळं अशा पद्धतीचा अभ्यास करण्याचा एक पद्धत जर तुम्ही वापरून बघितली तर त्याचा नक्की तुम्हाला मित्र फायदा होऊ शकतो. आणखीन एक तुम्ही ती गोष्ट तयार करू शकता. पॉईंटच्या आधारे एखादे शब्द आहेत, ते शब्दाच्या आधारे गोष्ट तयार करू शकता तुम्ही. एका एका गोष्ट तयार केल्यामुळे काय, त्या पहिल्या शब्दाचा दुसऱ्या शब्दाशी संबंध जोडून, उदाहरणार्थ तुम्हाला काही शब्द लक्षात ठेवायचे, एक दोन तीन शब्द सांगतो. एक फेकू व्यक्ती आहे. आता फेकू व्यक्ती तुम्हाला लक्षात ठेवायचे, उगं फेकत राहते समजा, त्या व्यक्तीला लक्षात ठेवायचे तुम्हाला, तर तो गॅरंटी देत आहे असं लक्षात ठेवा. तुम्हाला दोन शब्द, फेकू आणि गॅरंटी, हे लक्षात ठेवायचं आहे. तर फेकू व्यक्ती गॅरंटी देऊ लागला, शंभर टक्के गॅरंटी म्हणला त्यानं, तर तुम्हाला ते दोन्ही, कारण त्याचा विरोधाभास आहे, अशा विरोधाभासी गोष्टी दोन एकत्र आणायच्या, त्यामुळे सुद्धा ती ती गोष्ट लक्षात राहायला मदत होते. मग फेकूने कोणत्या गॅरंट्या दिल्यात, पूर्वी कोणत्या गॅरंट्या दिल्या होत्या, आणि आता मग त्या दोन्ही गॅरंटी, पहिलं काय गॅरंट्या कशा फेल ठरल्यात, या कशा फेल ठरणार आहेत, ते तुम्हाला लक्षात राहायला मदत होते. फेकू आणि गॅरंटी म्हणजे हे विसंगत गोष्टीसुद्धा एकत्र, विसंगत गोष्टीचा सुद्धा संबंध जोडून बघा, त्यामुळं लक्षात येईल. दुसरी गोष्ट चोर, दुसरी गोष्ट चोर आहे, चोर आणि अर्थमंत्री असं दोन्हीचं संबंध. एक चोर आहे गावा तुमचा आणि चोराला अर्थमंत्री केले, त्यालाच तुम्हाला तिजोरीच्या चाव्या दिल्यात, तर तुम्हाला चोर शब्द आणि अर्थमंत्री शब्द लक्षात राहायला मदत होते. अशा वे गोष्टींचा जर अशी तुलना विसंगत गोष्टी एकत्र आणून जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्ही ती गोष्ट लक्षात राहायला मदत होत असते. तर मित्र, अशा विसंगत साम्य असणाऱ्या जर गोष्टी एकत्र केल्या, त्या गोष्टीचा एकमेकाशी काहीतरी एक नातं जोडायचं, संबंध जोडायचा, तर मग विरोधी संबंध असू शकतो किंवा सत्य संबंध असू शकतो, खरा खरा संबंध असतो, खोटा खोटा संबंध असू शकतो, असा एक एकमेकाच्या दोघातले साम्य असू शकते, फरक असू शकते. अशा वेगवेगळ्या बाबीचा जर विचार करून जर त्या संबंध जोडून बघितला, वया उंचीचा संबंध जोडून बघितला, वयाचा संबंध जोडून बघितला, त्या दोघाच्या दोघाच्या दोन व्यक्ती तुम्हाला लक्षात ठेवायचे, त्याच्या खानपानाचे ल संबंध जोडून बघितला, त्यांच्या अशा वेगवेगळ्या त्याच्या कुटुंबाचा संबंध जोडून बघितला. आता एका एका व्यक्तीचा तुम्हाला अभ्यास करायचा, एक व्यक्ती म्हटला की या व्यक्तीला कसं कुटुंब सांभाळता आलं नाही, तर त्या जो असा आरोप करायला त्याचा त्याचा विचार करून बघा, त्याच्या कुटुंबाचा आणि याच्या कुटुंबाचा खरंच या व्यक्तीला सांभाळता आलं नाही म्हणजे, आणि त्या व्यक्तीला सांभाळता, त्याला तर बायकोही सांभाळता आली नाही, म्हणजे असा दोन्हीचा संबंध, म्हणजे ही विसंगती तुम्हाला शोधता येते. लक्षात आलं? तर या दोन्ही गोष्टीचा काहीतरी संबंध जोडून शकता. आणि ही आणि याचा आता मी जे उदाहरणं सांगितले याचा राजकारणाशी काही संबंध आहे का, तर काही नाही असं मला वाटतं. आता तुम्हाला जर काही संबंध जुळला तर तुम्हाला मग त्या तर जुळत असेल तर बघून घ्या तुम्ही, मला तरी काही जुळलेलं नाही. चला, तर अशा पद्धतीने संबंध जोडल्यामुळं सुद्धा ती गोष्ट अधिक लक्षात राहायला मदत होते. धन्यवाद.